गोरसेना व सकल विमुक्त जाती यांच्या वतीने 8 डिसेंबर 2023ला प्राध्यापक संदेश चव्हाण, राष्ट्रीय अध्यक्ष गोरसेना यांच्या नेतृत्वात Nagpur येथे हिवाळी अधिवेशन दरम्यान विमुक्त जातीमधील होत असलेली अवैध घुसखोरी रोखण्यासाठी जन आक्रोश महामोर्चाचे आयोजन करण्यात आले. यात संपूर्ण maharashtra भरून हजारोंच्या संख्येने समाज बांधव सहभागी झाले असताना गोरसेनेच्या वतीने निवेदन देण्यासाठी मोर्चा संपल्यावर 3:30 वाजेची वेळ दिली होती, परंतु 3:30 वाजता निवेदन करते निवेदन देण्यासाठी गेले असता अतुल सावे बहुजन कल्याण मंत्री विधिमंडळात हजर असतानाही निवेदन स्वीकारण्यासाठी वेळ दिला नाही व इतर कोणत्याही मंत्र्यांनी सुद्धा वेळ दिला नाही. करिता ही बाब संपूर्ण maharashtra तील 5 कोटी विमुक्त जातीय प्रवर्गातील लोकांना हेतुपूर्वक दाखल घेत नसल्यामुळे निदर्शनात आली. या घटनेचे निषेध म्हणून गोरसेना व सकल विमुक्त जातीच्या वतीने शिंदे फडणवीस, अजित पवार व अतुल सावे यांच्या प्रतिमेला जोडे मारो व प्रतिमा दहन आंदोलन कार्यकर्त्यांच्या उपस्थितीत पुसद येथील तहसील कार्यालयासमोर करण्यात आले. मंत्र्याच्या या कृतीमुळे संपूर्ण maharashtra तील 5 कोटी विमुक्त प्रवर्गातील लोकांच्या भावनेचा संवेदनाहीन सरकारने भाविक छळ केला आहे. परंतु maharashtra मध्ये तब्बल 62 विधानसभा मतदारसंघात विमुक्त जातीय प्रवर्गातील लोकांच्या मतांमुळे आमदार निवडून येतात, परंतु हे आमदार मतदारांसाठी कुठल्याही प्रकारची दखल घेत नाही. म्हणून येत्या 2024 मध्ये या सगळ्या आमदारांना घरचा रस्ता दाखवू असे आंदोलनकर्त्यांनी विचार व्यक्त केले आहे.
एकच सेना, एकच सेना, विमुक्त जाती के सन्मान में सेना मैदान में. आरक्षण आमच्या हक्काचा, नाही कुणाच्या बापाचा.
अरे सरकार हो सरकार, हे सरकार हो सरकार, हे सरकार हो सरकार.
आमच्या मागण्या मान्य करा,
नाहीतर खुर्च्या खाली करा.
आमच्या मागण्या मान्य करा,
नाहीतर खुर्च्या खाली करा.
maharashtra TV24 साठी शेख फिरोज गनी, पुसद.